बऱ्यापैकी आपण पाहतोय की शेतकऱ्यांचं पैसे देणारं जर कुठलं पीक असेल तर ते एकमेव आता डाळिंब आहे. ना द्राक्षाचे पैसे होतात, ना पेरूचे पैसे होतात, ना Kalingad खरबुजाचे पैसे होतात. फळामध्ये एकमेव आपल्याला वरदान ठरलेलं डाळिंब आहे. आणि भाजीपाल्याची तर अवस्था आपण पाहतो एकदम खराब आहे. परंतु डाळिंब आणणं पण एवढं सोपं नाहीये. डाळिंब आणायचं म्हटलं तर त्याला तेवढं योगदान पण द्यावं लागतंय, श्रम श्रम पण करावं लागतंय, पैसा पण तेवढा खर्च करावा लागतोय. पण मेन अडचण असती मार्केटिंगची आणि मार्केटिंगमध्ये शेतकरी फसला जातोय. आज एवढं भयभीत शेतकरी मधल्या काळात बकरी ईदच्या दरम्यान झाला होता. चाळीस पन्नास साठ रुपयांनी सौदे होत होते आणि तोच सौदा झालेला तिजीकडे ज्यावेळेस माल जाणार बाजारपेठ होणार होती त्यावेळेस बाजारात व्यापारी आणणार होता. पण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना सावध केल्यामुळं शेतकरी बोलता झाला आणि गावागावात चर्चा झाल्या, एकमेकात संवाद झाले आणि बरेचसे शेतकऱ्यांचं होणारं नुकसान टळलं. तर आता मला सांगा, तुम्ही इथं किती दिवसापासून येत आहे आणि तुम्हाला मार्केटिंगचं या दहा बारा पंधरा दिवसातले अनुभव काय राहिले?
आता मी जवळजवळ पाच सहा वर्ष झाले इथे येतो.
बर,
आता आम- मी माझा माल आहे ना सत्तर रुपयाने जागेवर मागितला होता, म्हणजे व्हॉट्सअपवरच मागितला होता त्यांनी.
हा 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 बर,
त्यांना आता इथं मला गोटी सत्तरने गेली.
कसा जागेवर कसा माहितला आणि गोटी कशी गेली?
सत्तर रुपयाने, सत्तर रुपयाने. तसं काय सगळ्यांना दाखवायला बी मला त्यांनी हे पाठवले सत्तर रुपये.
गोटीच्या भावामध्ये गोटीच्या भावामध्ये जर हा माल सात सत्तर रुपयांनी जागा मागतायत, आज गोटी सत्तर गेली आणि वर काय गेला?
हा, एकशे दहा.
एकशे दहा रुपये गेला. मग जर पंच्याऐंशी रुपये, नव्वद रुपये किंवा नव्वद पंच्याण्णव रुपये जर ॲव्हरेज पडत असेल आणि सत्तर रुपये मागून सुद्धा त्याचं ॲव्हरेज पंचावन्न पन्नास पंचावन्न रुपयेच पडतं, म्हणजे तीस तीस चाळीस चाळीस रुपयाचा किलोचा फरक हा तुम्हाला जाणवला.
हा आहे शंभर टक्के.
मग आता तुम्ही असं भयभीत झालता का की एवढं रेट खाली आले, आता आपल्याला रेट मिळतील का नाही मिळतील?
नाही, तुमचं युट्यूब चॅनल पाहिल्यावर वाटलं नाहीच, तसं काय वाटलं नाही. अकरा तारखेच्या नंतर काढा तुम्ही म्हणले तर तिथनं बरोबर आम्ही काढा चालू केलं.
ज्या ज्या तारखा दिल्या त्या तारखेनुसार शेतकरी शेतकऱ्यात बोलता झाला, युट्यूब चॅनल ऐकून समाधानी झाला आणि खऱ्या अर्थानं अजून रेट आज वाढले असते, मालाची आवक वाढून सुद्धा रेट एवढे जर चांगले असतील तर अजून रेट वाढले असते. पण शेवट पावसाच्या क्लायमेटमुळं ह्या भिलेल्या लोकांची संख्या ज्यादा आहे किंवा टिपका येईल का, नाही तर अजून माल हळूहळू आला असता, कमी आला असता. पण आज आवक वाढली, पण आवक वाढत असताना बऱ्यापैकी हलके हलके माल होणारे लोक बाजारात जास्त आणतायत, पण अजूनही चांगले माल माग आहेत.
आहेत आहेत
परंतु या ठिकाणी आल्यानंतरचा तुमचा अनुभव हा झाला की सत्तर पासून एकशे दहा रुपयापर्यंत जातोय. तर ही वस्तू ती लक्षात घ्या. आणि मी प्रत्येक दिवस शेतकऱ्यांना सांगतोय, माल पाठवू नका, पहिलं मोकळं या.
हे आता हे मोकळं आलेत आमच्याकडे.
मोकळा आले. आता मोकळा आले तर त्यांचं आपण बघू ना मनोगत. मोकळा आले म्हणजे घाबरून आता त्यांच्या मनस्थितीमध्ये काहीतरी या आहे की आता काय वाटलं तुम्हाला की ज्यावेळेस
गेल्या वेळेस फसल्यामुळं मग मार्केटिंग बघितल्याशिवाय माल द्यायचा नाही असं ठरवलंच होतं.
म्हणजे गेल्या वेळेस मागच्या वेळेस तुम्ही तिथे जागेवर दिलं होतं, ह्या वेळेस तुम्ही जरा सावध झाला.
जाग्यावर दिलं. हा हा सावध झालं. मार्केटिंग बघितल्याशिवाय द्यायचाच नाही असं ठरवलं. दोन दोन वेळा चक्कर मारायची, तीन वेळा मारायची.
हा हा बाबा दलाल एकच दिवस बाजार वाढवतोय.
हो, मार्केटिंगला दोन ते तीन वेळा चक्कर मारायची आपण. आणि ज्या वेळेस आपल्याला कळतं बघितल्याच्या नंतर माल त्यांचा कसा आणि आपला कसा आहे. आणि त्याच्यानंतर माझं नाव दादासाहेब भीमराव शिरस्कर, गावाचं नाव अंजनडो, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
बा तुमचं नाव काय आणि गाव गावाचं काय नाव? गाव, तालुका? सोलापूरच्या एवढ्या बाजारपेठा सोडून तुम्ही इथपर्यंत पोहोचता, पण इथपर्यंत आज तुम्ही पहिल्यांदाच आलेला आहे माझ्याकडे,
नाही नाही, मी तुमच्यापाशी बऱ्याच वेळा आलोय.
बरेच वेळा आलाय.
पाच सहा वर्षापूर्वी दोन रुपये किलोनी गेले इथे डाळिंब आपले, आणि आमच्या अंगावर तुमच्याकडून दीड हजार रुपये पट्टी बी निघलेली.
म्हणजे ज्यावेळेस मंदी होती
तुम्हाला बोललो बी होतं त्यावेळेस.
पण त्यावेळेस हलका माल होता की काय,
हा नाही, माल चांगला होता पण गेटच्या बाहेर पडला होता, आवक लय होती आणि रेट कमी होता.
आवक लय होती, रेट कमी, पण दोनच रुपये किलो का गेला?
हा, दोन रुपये किलोने गेला कारण आमचा उशीर झाला यायला आमच्या गाडीवर.
पण दोन रुपये किलो तर नाही जायला पाहिजे, कारण तुमच्या मालामध्ये एकतर तेल्या किंवा सुकलेला हिरवा
नाही नाही, तसलं काहीच नव्हतं, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं. ऐंशी कॅरेट माल आणला होता आम्ही.
दोन हजार सतराला रेट, हा सतराच्या आधी, मग त्यावेळेस गाड्यांच्या लाईनच लागायच्या, दोन पाच दहा पंधरा वीस रुपये खतम.
हा सतरा. हा हा आणि त्यावेळेसच आलो तुमच्यापाशी, तेव्हापासून मी ऍड आहे तुमच्या तुम्हाला. हा
पण अशी मंदी एखाद्या वेळेस येणार आहे अजून परत, हे लक्षात घ्या.
हा, जास्त झाल्या येणारच.
हा येणार, पण लागवडी भरपूर झालेल्या आहेत, पण तरी क्लायमेट किती साथ देते.
हा लागल. हा
आणि एखाद्या वर्षी मंदी आली म्हणून ती मंदी समजायची नाही, कारण ही झाडं दहा पंधरा वर्ष राहणार आहेत.
नाही नाही, आम्ही हार मानलीच नाही ना तरी.
हार मानली नाही.
हा, तरी बी सांभाळतच राहिलो त्याला.
हा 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 हा
आम्ही अक्षरशः जीवन ती पाटला तिथे गेलो, तुम्हाला बोलून गेलोय आधी.
अच्छा, म्हणजे खऱ्या अर्थानं तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर समाधान झालाय आणि आज मोकळा आलाय, ते मोकळा आल्यानंतर अजून समाधान झाले, बरोबर?
हा हा बरोबर. हा
म्हणजे असं मी बोलतो त्यात काय फसव वाटलं युट्यूबवर शेठ बोलतात त्यांच्या फायद्यासाठी असं वाटलं कुठं?
नाही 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 नाही,
शेवट माझ्या शेतकऱ्याचा फायदा झाला पाहिजे. आणि ज्यावेळेस शेतकरी
बरोबर आहे.